मी नरेंद्र मोदी यांच्या संदर्भातील नरेंद्र मोदी यांची रालोआच्या नेतेपदी निवड झालेली असून देशाच्या पंतप्रधानपदी तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी विराजमान होणार आहेत आणि याचा आनंद उत्सव Navi Mumbai त साजरा करण्यात आला. वाजत गाजत लाडू वाटत भाजप कार्यकर्त्यांनी आनंद साजरा केलाय. यावेळी नरेंद्र मोदी यांच्या शपथविधी समारोहाला माजी खासदार संजीव नाईक यांना देखील निमंत्रण देण्यात आलेलं आहे. रविवारी दिल्लीमध्ये होणाऱ्या शपथविधी सोहळ्याला ते उपस्थित राहणार असल्याची प्रतिक्रिया संजीव नाईक यांनी व्यक्त केलेली आहे. पाहूया.
या ठिकाणी एनडीए सरकार पुन्हा आपल्या देशाच्या लोकांची सेवा करायला तत्पर होतोय. आज हा जो जल्लोष आपल्याला Navi Mumbai भारतीय जनता पक्ष परिवाराच्या वतीनं करण्याचं सर्वांनी योजलं आणि मोठ्या संख्येने बघाल की नगरसेवक, नगरसेविका, शहराचे, इतर मंडलाचे, इतर प्रकोष्ठचे पदाधिकारी या ठिकाणी येऊन त्यांनी जल्लोष केलेला आहे. एकमेकांना मिठाई वाटप करून या ठिकाणी त्यांनी आपला आनंद व्यक्त केलेला आहे.